चाकूचा धाक दाखवून 1 लाखाचा ऐवज लंपास, सेलू येथील घटना. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सेलूचे तालुका प्रतिनिधी रमेश खराडे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, सोन्याची मजुरी काम करणाऱ्याच्या घरी गुरुवारी सकाळी 8:15ला तिघांनी प्रवेश करून कुटुंबातील सदस्यांना चाकूने धाक दाखवत मारहाण करून 1 लाखाचा सोन्याचा ऐवज लुटला. सेलू शहरातील क्रांती चौक परिसरातील ही घटना असून शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनास्थळी पोलीस यंत्रणा दाखल झाली असून तपास सुरू आहे. सोन्याचे दागिने बनवणारा मजूर अनिल जाना, राहणार मितकर, पश्चिम बंगाल, हा शहरातील क्रांती चौक वास्तव्यास आहे. गुरुवारी सकाळी 8 वाजून 15 मिनिटाला सोन्याची वस्तू द्यायची आहे असं म्हणत अनिल जाना यांच्या दुसऱ्या मजल्यावरील दरवाजावर थाप दिली. दरवाजा उघडताच अज्ञात तिघांनी घरात प्रवेश करत चाकूने धाक दाखवत लुटले.